समरसता साहित्य परिषदेच्या या सतराव्या समरसता साहित्य संमेलनामध्ये सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या द्वितीय सत्राला उपस्थित असलेले आजच्या या सत्राचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर ईश्वर नंदपुरे सर, ज्यांनी आत्ता आपले विचार या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मतेच्या संदर्भामध्ये मांडले, ते गोवा येथील प्राध्यापक प्रदीप मस्के सर, माझ्यानंतर सामाजिक समता या विषयावर ज्या बोलणार आहेत त्या योगिता साळवी मॅडम, उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या समरसता संमेलनामध्ये उपस्थित असलेल्या माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, सकाळच्या सत्रापासून माझ्या मनामध्ये एक विचार आला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजायला या आमच्या देशातल्या समाजाला एकशे पंचवीस वर्ष मोजावी लागली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेमके कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजाला नेमकं काय दिलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वेगवेगळ्या विषयांवरचे विचार नेमके कोणते आहे हे समजायला आजचं साहित्य संमेलन या ठिकाणी आम्हाला भरवावं लागलं. मी आपल्यासमोर यासाठी उभा आहे की मी आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कल्पनेमधला जो राष्ट्रवाद आहे तो नेमका राष्ट्रवाद कोणता आहे, तो त्यांनी आपल्या प्रत्येक कृतीतून कसा दाखवला आहे हे अवघ्या पंधरा मिनिटाच्या आत समजवण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. आणि म्हणून सकाळपासून राष्ट्रवादाच्या संदर्भामध्ये ज्या ज्या गोष्टींचा उल्लेख झाला हा सगळा उल्लेख पुन्हा दुरुक्ती होऊ नये म्हणून टाळून त्या व्यतिरिक्त मला बाबासाहेब आंबेडकर काय समजले, राष्ट्रवादाच्या संदर्भामध्ये त्यांचं मी काय पाहिलं हे मांडण्यासाठी मी आपल्यासमोर प्रामाणिकपणे उभा आहे. ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रवादाचा विचार आम्ही करतोय अध्यक्ष महोदय, त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा माझ्या डोळ्यासमोर येते घटना एकोणावीसशे सत्तावीसच्या महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाचे. महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळची ती घटना आहे की ज्या वेळेला हा चवदार तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी झाला, हजारो अनुयायी त्या ठिकाणी एकत्र जमले, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी सगळे समाज बांधव त्या ठिकाणी एकत्र जमले. आणि त्याच वेळेला ज्या वेळेला हा सत्याग्रह सुरू होता त्यावेळेला या जमलेल्या सगळ्या हजारो अनुयायांना त्या ठिकाणी दगडं खावी लागली, लाथा बुक्क्यांचा मार त्यांना त्या ठिकाणी खावा लागला, त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय आणि अत्याचार झाले. आणि मग त्यावेळेला हा चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डाक बंगल्यामध्ये बसले होते. त्यावेळेला हे सगळे कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेबांना भेटायला गेले आणि डॉक्टर बाबासाहेबांना हे सगळे हजारो जमलेले कार्यकर्त्यांपैकी जे प्रमुख पदाधिकारी होते ते म्हणाले की बाबासाहेब, या महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह आपण जरूर केला, परंतु आज आमच्यावर या ठिकाणी हल्ला झाला, रक्तपात झाला, या ठिकाणी आम्हाला लाथाबुक्क्यांचा प्रसाद खावा लागला, या ठिकाणी वाड्यांवर हल्ले झाले. हे ज्या वेळेला बाबासाहेबांना ते सांगायला लागले त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते शांतपणाने फक्त ऐकत होते. आणि पुढचा प्रश्न त्या पदाधिकाऱ्याने ज्या वेळेला विचारला बाबासाहेबांना की बाबासाहेब, का याचं उत्तर आम्ही देऊ नये, आम्ही शांत बसायचं? ज्या वेळेला त्या पदाधिकाऱ्यांनी बाबासाहेबांना हा प्रश्न विचारला त्यावेळेला बाबासाहेबांनी फक्त त्या कार्यकर्त्याकडे मान वरती करून पाहिलं. ही घटना मला यासाठी आठवते की डॉक्टर बाबासाहेब त्यावेळेला त्याला होही म्हणाले नाही आणि नाही सुद्धा म्हणाले नाही की आम्हाला याचं उत्तर द्यायचं का नाही द्यायचं. माझ्या मनात प्रश्न आला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला त्या कार्यकर्त्यांना आलेल्यांना ज्या अर्थाने मौन बाळगलं त्या मौन बाळगण्यामागचा अर्थ होता की बाबा आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रतिकार करायचा नाहीये. त्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना जे समजायचं ते समजायचं, कार्यकर्ते पदाधिकारी त्या ठिकाणून निघून गेले. आणि निघून गेल्यानंतर माझ्या मनात दुसरा प्रश्न आला की जर बाबासाहेबांनी ठरवलं असतं, जर बाबासाहेबांनी मनामध्ये आणलं असतं तर या हजारो अनुयायांच्या समोर त्या महाड गावामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रतिकार त्या ठिकाणी लोक करू शकले नसते. परंतु या हजारो जमलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या अनुयायांना शांत बसवण्याचं काम खऱ्या अर्थानं त्यावेळेला केलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून सकाळच्या भाषणामध्ये जो उल्लेख झाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अहिंसक होते, तर याचं उत्तम उदाहरण माझ्या डोळ्यासमोर आलं तर एकोणीसशे सत्तावीसच्या महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह. आणि म्हणून याच्यातला एक अर्थ असाही होतो की जो वंचित वर्ग असतो हा वंचित वर्ग सशस्त्र क्रांतीकडे लवकर वळतो, वंचित वर्ग सशस्त्र क्रांतीकडे लवकर वळतो. पण इतकं डोकं तापलेल्या या सगळ्या अनुयायांना शांत करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये या देशाविषयीचं प्रेम, या राष्ट्राविषयीचं प्रेम आणि या राष्ट्राविषयीची कळकळ त्या ठिकाणी प्रामुख्याने दिसून येते.
ज्या वेळेला हे सगळं झाल्यानंतर पुन्हा रात्री ते पदाधिकारी कार्यकर्ते बाबासाहेबांना विचारायला आले की बाबासाहेब तुम्ही नाही बोलले याचा अर्थ आम्ही असा काढला की आम्ही प्रतिकार करायचा नाही, बाबासाहेब आम्हाला याचं उत्तर द्या. त्यावेळेला बाबासाहेब एक वाक्य बोलले आणि ते वाक्य या सगळ्या देशाला नव्हे तर विश्वाला संदेश देणार होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले? डॉक्टर बाबासाहेब त्या कार्यकर्त्यांना म्हणाले, अरे बाबा नो जाऊ द्या, अरे बाबा नो जाऊ द्या, त्यांना कळत नाहीये, त्यांना कळत नाहीये की ते आपल्याच बांधवांना मारताय, ते आपल्याच बांधवांना मारताय. ही प्रतिमा, ही राष्ट्राविषयीची निष्ठा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये होती आणि म्हणून या घटनेचा उल्लेख करणं मला या ठिकाणी आव-, आवश्यक वाटतं. या ठिकाणी एक दुसरी घटना माझ्या डोळ्यासमोर या ठिकाणी येते. मी घटना आपल्याला यासाठी सांगतोय की मला बाबासाहेब राष्ट्रप्रेम कृतीतून कसं व्यक्त करत होते हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. म्हणून मी बाकी काही न बोलता मला ज्या ज्या घटना बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये दिसल्या त्याचा अन्वयार्थ लावण्याचा मी प्रयत्न करतोय. सन एकोणावीसशे सोळाला ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठामध्ये गेले त्यावेळेला त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेब शिक्षण घेत असताना अनेक पाश्चात्य मित्र त्यांना त्या ठिकाणी भेटले. अनेक पाश्चिमात्य विचार पाश्च पाश्चिमात्य मित्र त्यांना त्यावेळेला भेटले. सकाळचं कॉलेज आटोपलं, आपलं शिक्षण झालं की संध्याकाळी साहजिकच ते आठ दहा पंधरा लोक एकत्र त्या ठिकाणी जमायचे. आणि ज्या वेळेला बाबासाहेब आणि हे सगळे पाश्चिमात्य मित्र एकत्र जमायचे त्यावेळेला या पाश्चिमात्य मित्रांनी बाबासाहेबांना एकदा आग्रह केला. आग्रह काय केला या सगळ्या पाश्चिमात्य मित्रांनी बाबासाहेबांना? त्यांनी बाबासाहेबांना आग्रह केला की आपण या ठिकाणी थोडं मद्य घेऊया. ज्या वेळेला त्या पाश्चात्य मित्रांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं विचारलं त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्षणभर काहीच बोलले नाही, क्षणभर काहीच बोलले नाही. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी तडक दुसऱ्या मिनिटाला त्याला उत्तर दिलं की बाबा या या आज तुम्हाला या ठिकाणी हे बोलला, याच्यानंतर बोलू नको, कारण याच्या पाठीमागचं असं आहे की मी ज्या देशामध्ये राहतो त्या देशाची ही संस्कृती नाही, मी ज्या देशामध्ये राहतो त्या देशाची ही संस्कृती नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात अनेक वर्ष राहिले असतील पण त्यांनी दारूच्या बाटलीला कधी स्पर्श केला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो, या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुपारीचं खाण कधी तोंडात टाकलं नाही. नेमकं दुर्दैवानं आम्ही या महापुरुषांचे हे विचार विसरतो. आणि म्हणून या घटनेचा अन्वयार्थ मी असा या ठिकाणी लावतो की ज्या बाबासाहेबांनी पाश्चिमात्य मित्रांची मागणी धुडकावून लावली त्या बाबासाहेबांच्या मनामध्ये या देशाविषयीची किती निष्ठा असावी, या देशाविषयीच्या संस्कृतीचं भान त्यांना किती मोठ्या प्रमाणामध्ये असावं, ही जाणीव त्या निमित्तानं मला झाली आणि म्हणून ही घटना मला या ठिकाणी आठवली. आता आमचे मित्र प्राध्यापक प्रदीप मस्के यांनी भारतीय राज्यघटनेच्या उद्देश पत्रिकेचा उल्लेख केला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचे पुढारी होते, अस्पृश्यांचे पुढारी होते, हा समज जो होता तो हळूहळू दूर व्हायला लागला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्या समाजाचे नेते होते. हा विचार अशा प्रकारच्या साहित्य समस्ता संमेलनांमधून आता हळूहळू पुढे यायला सुरुवात झाली आहे. या उद्देश पत्रिकेकडे आम्ही सगळे जणांनी जर कधी बारकाईने पाहिलं तर या उद्देश पत्रिकेचा पहिला शब्द आहे आम्ही भारतीय लोक. आम्ही भारतीय लोक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे पुढारी, अस्पृश्यांचे पुढारी म्हणून संविधान सभेमध्ये या ठिकाणी गेले, पण ज्या क्षणाला संविधान सभेमध्ये त्यांनी पाऊल ठेवलं त्यावेळेला ते अस्पृश्यांचे पुढारी राहिले नाही, दलितांचे पुढारी राहिले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या समस्त भारतीय समाजाचे प्रतिनिधी, समस्त भारतीय जनतेचे पुढारी म्हणून या ठिकाणी आले. आणि म्हणून भारताच्या राज्यघटनेच्या उद्देश पत्रिकेची जी सुरुवात होती ती आम्ही भारतीय लोक या शब्दापासून झाली की आम्ही भारतीय लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक गणराज्य निर्माण करण्याचं प्रतिज्ञापूर्वक ठरवून भारतीय लोकांना सामाजिक, आर्थिक, राजकीय स्वरूपाचा न्याय, विचार, उच्चार, श्रद्धा, आचार यांचे श्रद्धा, समजुती आणि यांचं स्वातंत्र्य, दर्जा आणि संधी यांची समता या ठिकाणी आम्ही देतो, असं बाबासाहेब उद्देश पत्रिकेमध्ये या ठिकाणी म्हणताय. आणि म्हणून बाबासाहेबांची राष्ट्रनिष्ठा किती आम्ही मोजावी हो? बाबासाहेबांच्या राष्ट्राविषयीचं प्रेम आम्ही कशात मोजावं, हा प्रश्न माझ्यासारख्या लहान असलेल्या कार्यकर्त्याच्या समोर त्या निमित्तानं या ठिकाणी येतोय. ज्या वेळेला doctor Babasaheb Ambedkar Sydenham college मुंबईला प्राध्यापक म्हणून त्या ठिकाणी लागले, त्यावेळेचा एक घटना मला या ठिकाणी वाचनात आली. ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राध्यापक म्हणून त्या महाविद्यालयामध्ये त्या ठिकाणी नोकरी करत होते, त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांचं एक वैशिष्ट्य होतं की जे माझ्या वाचनात आलं. ते वैशिष्ट्य असं होतं की ज्या वेळेला तास सुरू व्हायचा त्यावेळेला जी बेल वाजायची ती बेल वाजण्याच्या एक मिनिटा अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या क्लासरूमच्या बाहेर त्या ठिकाणी उभं राहायचे आणि जशी बेल पडली तशी त्या वर्गामध्ये त्या ठिकाणी अध्यापनाचं काम करायचे आणि बेल पडल्यानंतरच क्लासरूमच्या बाहेर जायचं. हे वैशिष्ट्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी अध्यापन करत असताना होतं. मला ही घटना का आठवली? मला ही घटना यासाठी आठवली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणत होते की मी ज्या वेळेला या देशामध्ये एक प्राध्यापक म्हणून या ठिकाणी काम करतोय, शिक्षणाचं अध्यापनाचं मी या ठिकाणी काम करतोय, त्यावेळेला मी देशाची सेवा करतोय आणि म्हणून ही देशाची सेवा करत असताना एक एक मिनिट माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मी प्राध्यापक असलो, मी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असलो तरी त्याच्यातला एक अन एक मिनिट मी या देशासाठी देणार आहे. ही प्रखर राष्ट्रनिष्ठा डॉक्टर बाबासाहेबांच्या मनामध्ये या ठिकाणी होते. आणि म्हणून आज या सगळ्या समस्त समाजासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या घटनेचा सुद्धा उल्लेख मला या ठिकाणी प्रामुख्याने करावा लागतो. सकाळी या ठिकाणी चर्चा झाली, सकाळी चर्चा झाली की नेमकं राष्ट्र म्हणजे काय, नेमकं राष्ट्र म्हणजे काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत असं होतं अध्यक्ष महोदय की राष्ट्र म्हणजे फक्त भिंती नाही, राष्ट्र म्हणजे फक्त नद्या नाही, राष्ट्र म्हणजे फक्त धरणं नाही, राष्ट्र म्हणजे फक्त पर्वत नाही, राष्ट्र म्हणजे नेमकं काय की ज्या राष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं माणूस राहतो तेच राष्ट्र, तेच राष्ट्र. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रवाद ज्या वेळेला मी पाहिला, ज्या वेळेला तो शोधण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला माझ्या हे लक्षात आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कल्पनेतील राष्ट्रवाद काय होता, तर आम्हाला आमच्या या समाजामध्ये माणूस निर्माण करायचा होता, या समाजामध्ये माणूस निर्माण करायचा होता. म्हणून हा एवढा मोठा विश्वामध्ये प्रसिद्ध पावलेला महामानव या ठिकाणी आमच्या डोळ्यासमोर अजरामर राहतो, हे त्याचं या ठिकाणी द्योतक आहे. मी ज्या सेकंडरी एज्युकेशन सोसायटीच्या संस्थेमध्ये काम करतो, मी एका छोट्याशा महाविद्यालयामध्ये आठ हजार लोकसंख्या असलेल्या महाविद्यालयामध्ये मी काम करतो. एक अत्यंत छोटं खेडगाव, जळगाव जिल्ह्यातलं एक अत्यंत छोटं खेडगाव, पण मला अभिमान आहे अध्यक्ष महोदय, मला अभिमान आहे की मी ज्या संस्थेमध्ये काम करतो त्या संस्थेमध्ये बावीस सप्टेंबर एकोणावीसशे एकोणतीसला बैलगाडीने प्रवास करत हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या कॉलेजमध्ये, आमच्या संस्थेमध्ये त्या ठिकाणी आलेले होते. मला अभिमान वाटतो याचा की बैलगाडीमध्ये प्रवास करून सन एकोणीसशे एकोणतीसला या महामानवाने आमच्या संस्थेला भेट दिली. हा उल्लेख मी यासाठी करतोय अध्यक्ष महोदय की ह्या भेटीमध्ये ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले त्यावेळेला एकूणच त्या परिसराचा अभ्यास बाबासाहेबांनी यासाठी केला होता की माझ्या मागासवर्गीय समाजातल्या, माझ्या दीनदलित पडी पीडित असलेल्या या समाजाची नेमकी आज स्थिती काय आहे, ते मुलं कसे शिकतायत हे पाहण्यासाठी त्या शाळेमध्ये बाबासाहेब आले होते. पण दुर्दैवानं त्या दिवशी शाळेला सुट्टी होती. दुर्दैवानं त्या दिवशी शाळेला सुट्टी होती, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑफिसमध्ये आले, त्या ठिकाणी बसले आणि त्यांनी अभिप्राय लिहिला. हा अभिप्राय माझ्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. अभिप्राय काय लिहिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी? अभिप्राय लिहिला की मी ज्या वेळेला या शाळेच्या परिसरामध्ये आलो त्यावेळेला शाळेचा परिसर हा मला अत्यंत स्वच्छ दिसला. पहिलं वाक्य बाबासाहेबांचं. या देशाविषयीचं प्रेम, या देशाविषयीची त्यांची निष्ठा, या देशाविषयीमध्ये असलेली स्वच्छता याबद्दल किती ते जागरूक होते हे पहिल्या वाक्यातून लक्षात आलं. आणि दुसरं वाक्य बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये लिहिलं की मी आज या शाळेला भेट द्यायला आलो, परंतु शाळेला सुट्टी असल्यामुळे मला माझ्या या सगळ्या विद्यार्थ्यांशी हितगुज करता आलं नाही, ही खंत माझ्या मनामध्ये आहे. हे बाबासाहेबांचं दुसरं वाक्य त्याच्यामध्ये होतं. म्हणजे बाबासाहेब जरी मागासवर्गीय अस्पृश्य समाजाच्या त्या विद्यार्थ्यांना भेटायला आले तरी अभिप्रायामध्ये लिहिताना त्यांनी तसा शब्दप्रयोग जाणीवपूर्वक केलेला नाही. त्यांनी शब्दप्रयोग केला की या सगळ्या विद्यार्थ्यांना मला भेटता आलं नाही, ही माझ्या मनातली खंत आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मला राष्ट्रवादाचं त्यांचं अंतरंग ज्यावेळेला मी पाहतो त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर येतात. एक छोटी घटना आहे अध्यक्ष महोदय. ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉ मिनिस्टर झाले, ज्या वेळेला ते लॉ मिनिस्टर झाले त्यावेळेला दिल्लीला अनेक लोक त्यांना त्या ठिकाणी भेटायला यायचे, वेगवेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे लोक त्यांना भेटायला यायचे. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तत्कालीन काळातले जे सचिव होते माणकचंद रत्तू, हे त्यांच्याबरोबर नेहमी राहायचे. सतरा अठरा वर्ष त्यांच्या सोबत राहिलेला माणकचंद रत्तू हा त्यांचा ज्या सचिव त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर त्या ठिकाणी होता. आणि त्याच वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुत्र भैयासाहेब उर्फ यशवंत, भैयासाहेब उर्फ यशवंत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेण्यासाठी त्या ठिकाणी गेले. आणि त्यावेळेला चित्र असं होतं की त्या ठिकाणी समोर लाईन लागलेली होती, जवळपास पन्नास साठ लोक बाबासाहेबांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी लाईनीमध्ये उभे होते. आणि त्यावेळेला यशवंत म्हणजे भैयासाहेब बाबासाहेबांचे पुत्र त्या माणकचंद रत्तूंना काय विचारताय? यशवंत उर्फ भैयासाहेब त्या माणकचंद रत्तूंना हे विचारताय की होय मी आलोय, मी बाबासाहेबांचा सुपुत्र आहे आणि या देशाच्या कायदे मंत्र्याला मला भेटायचं आहे, माझ्या वडिलांना मला भेटायचं आहे. माणकचंद रत्तू सतरा वर्ष त्यांच्या बरोबर राहिलेले बाबासाहेबांचे, बाबासाहेबांचा स्वभाव त्यांना माहिती होता, थोडी गडबड होता कामा नये म्हणून त्या ठिकाणी माणकचंद रत्तू हे आतमध्ये गेले बाबासाहेबांकडे. बाबासाहेब पुस्तकांचं वाचन करत होते. माणकचंद रत्तूंनी बाबासाहेबांकडे एकदा एक क्षणभर पाहिलं, बाबासाहेबांनी माणकचंद रत्तूंकडे पाहिलंही नाही, लक्षही दिलं नाही. ते परत बाहेर आले. परत बाहेर आले यशवंत आणि भैयासाहेबाला म्हणाले की बाबासाहेब पुस्तकांचं वाचन करतायत. माणकचंद रत्तूंच्या मनात परत विचार आला की काय करावं, मी बाबासाहेबांना म्हणू शकत नाही, विचारू शकत नाही आणि इकडे भैयासाहेबांना मी म्हणू शकत नाही की बाबासाहेब त्या ठिकाणी तुम्हाला वेळ द्यायला तयार नाही. अशी द्विधा मनस्थिती माणकचंद रत्तूंची त्यावेळेला झाली. घाबरत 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 माणकचंद रत्तू पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या त्या रूममध्ये गेले. आणि बाबासाहेबांचा एक स्वभाव की ज्या वेळेला माझा सचिव ज्या वेळेला माझा सचिव माझ्याकडे दोनदा परत या ठिकाणी आला, याचा अर्थ असा आहे की त्याला काहीतरी काम आहे. हे मनात ज्या वेळेला बाबासाहेबांच्या आलं त्यावेळेला बाबासाहेबांनी मान वरती केली. माणकचंद रत्तूंना विचारलं की माणकजी काय झालं? त्यावेळेला माणकजी रत्तूंनी घाबरत घाबरत सांगितलं की बाहेर आपल्याला भेटायला पन्नास साठ लोक या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत आणि आपले पुत्र यशवंत उर्फ भैयासाहेब त्या ठिकाणी आलेले, त्यांनाही आपल्याला भेटायचं आहे. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे उत्तर दिलं ते उत्तर त्यांच्या राष्ट्रवादाचं अंतरंग या ठिकाणी दाखवतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणकचंद रत्तूंना त्या ठिकाणी त्याच वेळेला सांगितलं की मी यशवंत उर्फ भैया साहेबांचा बाप आहे, पण आज मी या देशाचा कायदा मंत्री आहे आणि मी या देशाचा कायदा मंत्री असल्यामुळे बाहेर उभे असलेले सगळे लोक आणि यशवंत उर्फ भैया साहेब हा माझ्या दृष्टीने एक आहे. आणि म्हणून भैया साहेबाला म्हणावं की तुला काही महत्त्वाचंच काम असेल तर तू मला डाक बंगल्यावर येऊन भेट, या ठिकाणी भेटू नको. हे सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून यामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्राविषयीचं असलेलं प्रेम, त्यांची राष्ट्राविषयीची असलेली निष्ठा ही आम्हाला या ठिकाणी अत्यंत प्रखरतेने दिसते असं या ठिकाणी मी म्हणू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातला एक दुर्दैवी प्रसंग, ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुत्र त्या ठिकाणी त्याचं नाव राजरत्न हा या ठिकाणी मृत्यू पावला. तो मृत्यू का पावला? औषधाविना उपचाराविना त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. आणि बाबासाहेबांच्या मनामध्ये ही खंत होती की माझ्या घरामधलं हे उदाहरण आहे की माझा मुलगा औषधाविना उपचाराविना त्या ठिकाणी हे जग सोडून गेला. आणि म्हणून या जगामधल्या, या देशामधल्या, या माझ्या सगळ्या समाज बांधवांसाठी ज्या वेळेला भारताची राज्यघटना तयार झाली त्यावेळेला या राज्यघटनेमध्ये आणि म्हणून त्यांनी कामगारांचे हक्क, अधिकार, सुविधा, मेडिकल क्लेम हे सगळं त्या ठिकाणी तरतूद केली. हे तरतूद करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला आठवत आहेत. आणि म्हणून भारताच्या राज्यघटनेमध्ये असलेला प्रौढ मताधिकार, अमेरिकेमध्ये सुरुवातीला महिलांना सुद्धा मताधिकार नाकारणारा अमेरिका राष्ट्र आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी ठरवलं की या देशामधल्या सगळ्या लोकांना एक व्यक्ती एक मूल्य, एक व्यक्ती एक मूल्य हे मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी दिला. वयाची अठरा वर्ष एकवीस वर्ष पूर्ण केलेल्या सगळ्या समाजातील जात पंथ भेद हे सगळं बाजूला ठेवून या ठिकाणी मतदानाचा अधिकार दिला. राष्ट्राविषयीचं त्यांचं असलेलं प्रेम, राष्ट्राविषयीची त्यांची असलेली निष्ठा ही या ठिकाणी आम्हाला दिसून येते. एक शेवटचे मला वेळ झाला आहे, मला कल्पना एक दोन मिनिटं फक्त आपल्या या ठिकाणी घेतो. एक घटना अजून या ठिकाणी आठवते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पंचेचाळीसला सिद्धार्थ कॉलेज काढलं मुंबईला. या घटनेकडे मी कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो? मी या घटनेकडे ह्या दृष्टिकोनातून पाहतो की बाबासाहेबांनी एकोणीसशे पंचेचाळीसला हे जे सिद्धार्थ कॉलेज काढलं मुंबईला, त्या परिसरामध्ये राहणारे लोक कोण होते? या परिसरामध्ये राहणारे लोक सगळे गिरणी कामगार, कष्टकरी, चाकरमाने, हे सगळे गोर गरीब दीन दलित पीडित असलेला समाज त्या भागामध्ये राहत होता. आणि म्हणून या समाजाला त्या ठिकाणी शिक्षणाची द्वारं मोकळी व्हावी आणि म्हणून एकोणीसशे पंचेचाळीसला हे सिद्धार्थ कॉलेज बाबासाहेबांनी या ठिकाणी काढलं. हा त्यांचा त्या पाठीमागचा दृष्टिकोन होता. ही राष्ट्राविषयीची त्यांच्या मनामध्ये असलेली प्रतिष्ठा आहे, राष्ट्राविषयीचे असलेले प्रेम आहे, राष्ट्राविषयी असलेली निष्ठा आहे.
एकोणावीसशे प बावन्न त्रेपन्नच्या दरम्यान औरंगाबादला मिलिंद महाविद्यालय त्या ठिकाणी काढलं. हे मिलिंद महाविद्यालय का काढलं त्याचा अर्थ मी असा काढतो की जो मराठवाडा आजही त्या ठिकाणी दुष्काळामध्ये होरपळला जातोय, ज्या मराठवाड्यामध्ये अजूनही आजही उपासमार आहेत, तत्कालीन काळामध्ये एकोणीसशे पन्नास बावन्न त्रेपन्नच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भागामधल्या या गोरगरीब लोकांना शिक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी हे महाविद्यालय सुरू केलं. हा माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वर्तमानपत्राकडे आम्ही जर कधी या ठिकाणी बारकाईनं पाहिलं तिथेही आम्हाला राष्ट्रवाद दिसतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वर्तमानपत्रांचं मासिकांचे नावं काय? प्रबुद्ध भारत, बहिष्कृत भारत, त्यांच्या प्रिंटिंग प्रेसचं नाव भूषण भारत. प्रत्येक ठिकाणी भारत, प्रत्येक ठिकाणी भारत. अहो याच्यापेक्षा अधिक त्यांची राष्ट्रनिष्ठा काय मोजावी? प्रत्येक ठिकाणी भारत. ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी बौद्ध धर्मामध्ये धर्मांतर केलं, हे बौद्ध धर्मामध्ये त्यावेळेला धर्मांतर ज्या वेळेला झालं त्यावेळेला अनेक वर्ष त्या ठिकाणी लागले. म्हणजे एकोणावीसशे पस्तीसच्या येवल्याच्या परिषदेमध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषित केलं की मी बौद्ध धर्मामध्ये या ठिकाणी जाणार आहे, त्या बाबासाहेबांना एकोण वीस वर्ष त्या ठिकाणी वाट पाहावी लागली धर्मांतर करण्यासाठी. म्हणजे याच्यामधून असं लक्षात येत होतं की बाबासाहेबांना विश्वास असा अंतर्मनामधून वाटत होता की हिंदू समाजामध्ये केव्हा तरी बदल होतील, केव्हा तरी बदल होतील. पण ज्या वेळेला त्याची परिसीमा ही गाठली गेली, फार वेळ निघून गेली, त्याच वेळेला बाबासाहेबांनी त्या ठिकाणी बौद्ध धर्मामध्ये धर्मांतर केलेलं आहे. हाही मुद्दा आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने दिसून येईल. या संदर्भामध्ये एक वाक्य बाबासाहेबांनी सांगितलं, ते वाक्य सांगतो. ज्या वेळेला त्यांनी धर्मांतर केलं त्यावेळेला बाबासाहेब काय म्हणाले? बाबासाहेब असं म्हणाले की या देशाची संस्कृती आणि या राष्ट्राचे भविष्य धोक्यात येईल असा कोणताही धर्म मी स्वीकारणार नाही. बाबासाहेबांचं वाक्य आहे की या देशाची संस्कृती आणि राष्ट्राचं भविष्य धोक्यात येईल असा कोणताही धर्म मी स्वीकारणार नाही, नाही तर इतिहास विध्वंसक म्हणून या ठिकाणी माझं नाव घेईल हे मला करायचं नाही. म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा या ठिकाणी स्वीकार केला, हे आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी दिसून येईल. आणि म्हणून आंबेडकरांचा राष्ट्रवाद मांडत असताना आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या घटना मी या ठिकाणी प्रामाणिकपणे आठवल्या आणि त्याच्यातून मला जो राष्ट्रवाद या ठिकाणी दिसून आला हा राष्ट्रवाद मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. पुणे कराराच्या संदर्भामध्ये महात्मा गांधीजींचं प्राण वाचवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या देशाचे खरे राष्ट्रभक्त होते, याचाही उल्लेख मला या निवेदनामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने करावासा वाटतो. जातीयता हा सगळ्यात मोठा अडथळा आहे राष्ट्र राष्ट्रीय ऐक्यामधला, हे बाबासाहेबांनी या ठिकाणी समजावून सांगितलं. आणि म्हणून विद्यार्थी, प्राध्यापक, संपादक, पत्रकार, एक पिता, राजकीय नेता या भूमिकेमध्ये असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वाचे महानायक आहेत, हे महा महामानव आहेत, याबद्दल कोणतीही शंका नाही. साहित्य परिषदेने या ठिकाणी मला बोलवलं आणि मला बोलण्याची संधी दिली. एक लहान माणूस या ठिकाणी काही बोलला, त्याच्यामध्ये काही चूक असल्यास मी आपली क्षमा मागतो, आयोजकांचा आभार या ठिकाणी मागतो आणि आपल्याला सर शुभेच्छा देतो की या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून फक्त आपण न थांबता, सकाळी जो उल्लेख झाला की वर्षभर आपण हा जो रथ आहे हा वर्षभर या ठिकाणी पुढे रेटूया, यासाठी इथे बसलेल्यांसहित आमच्या ज्यांची ज्यांची आपल्याला मदत लागेल आम्ही मदत द्यायला तयार आहोत. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.